सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता 3 योजनांचे पैसे एकत्र जमा. तर त्यामध्ये अतिवृष्टीचे 35,000 रुपये जे की या जिल्ह्यांमध्ये, PM किसानचे 2000 रुपये आणि नमो शेतकरीचे 2000, तर अशी मिळून जे की तुमच्या खात्यामध्ये होणार 39,000 रुपये जमा, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता यामध्ये कोण पात्र आहेत, कोणते जिल्ह्यात इथं वाटप इथं सुरू झालेलं आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर एकत्र जे काही 3 योजनेचे पैसे आता थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये अतिवृष्टी भरपाई जे की 35,000 रुपये याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर PM किसानचे 2000 रुपये जे की 19 नोव्हेंबरपासून म्हणजे आजपासून वाटपास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता जे काही भरपाईची रक्कम देखील त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेबद्दल सुद्धा गुड न्यूज आहे. तर या 3 योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये अतिवृष्टी भरपाई, तर यामध्ये 35,000 रुपये राज्य सरकारकडून अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जे की 35,000पर्यंत मदत इथं मिळणार आहे. तर अनेक जिल्ह्यांमध्ये जमा प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. काही ठिकाणी अप्रुव्हल पूर्ण पेंडिंग, काही जणांचं पेमेंट इथं पेंडिंग आहे. तर आता ज्यांना कुणाला हे भरपाई मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तक्रार देखील करून तुम्ही तुमची भरपाई रक्कम मिळवू शकता. त्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांना फार्मर ID card काढलेला आहे, त्यानंतर ई पीक पाहणी केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमवण्यास सुरुवात. तर आता तुम्ही PM किसान काही जिल्ह्यांमध्ये 19 नोव्हेंबरपासून म्हणजे आता सर्व जिल्ह्यांमध्ये या 34 जिल्ह्यांमध्ये जे की 19 म्हणजे 19 नोव्हेंबर आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसानचे मी लाईव्ह व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे की पात्र शेतकऱ्यांची यादी कशा पद्धतीने पाहायचं आहे PM किसानसाठी, तर लगेच यादी पहा. त्यानंतर namo shetkari yojana PM किसानसोबतच बहुतेकदा जमा होण्यास सुरुवात. तर यांची जे काही PM Kisan eKYC bank seeding पूर्ण असलेल्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, तर आता यामध्ये तुमचं नाव आहे की नाही लगेच चेक करा. त्यानंतर आता यामध्ये पुण्यामध्ये अतिवृष्टीचे पैसे इथं वाटप सुरू झालेले आहे. PM किसानचे देखील वाटप इथं सुरू आणि नमो शेतकरीचं देखील वाटप सुरू. तर आता अहमदनगरमध्ये अतिवृष्टी भरपाई वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा जर झालेले नसेल तर त्याचा जो काही GR आहे आपल्या चॅनलवरती सुद्धा अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर PM किसानचे देखील वाटप सुरू, तर नमो शेतकरीचे काही जमा झालेले आहे, बाकी राहिलेले आहे. तर आता नाशिकमध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई 35,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर PM किसानचे 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुपारी 2 वाजल्यापासून जमा होणार आहे. तर आता नमो शेतकरी सुरू. तर आता जळगावमध्ये काही जमा झालेले आहे, PM किसान सुरू झालेले आहे म्हणजे खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर नमो शेतकरी काही जमा म्हणजे जमा व्हायचे राहिलेले आहे. तर आतापर्यंत आपण जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, तर आतापर्यंत आपण 4 जिल्हे इथं बघितलेले आहे, पुणे, अहमदनगर, नाशिक.
त्यानंतर आपल्या इथे धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. PM किसानचं देखील वाटप सुरू आणि नमो शेतकरी तर पेंडिंग आहे. तर त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्व पहिले आपल्या OMT information tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंदुरबारमध्ये अतिवृष्टी भरपाई वाटप इथं सुरू झालेलं आहे. PM किसानचं देखील वाटप इथं सुरू झालेलं आहे. नमो शेतकरीचं इथं पेंडिंग आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 35,000 रुपये अतिवृष्टी भरपाई वाटप इथं सुरू झालेलं आहे. PM किसानचं वाटप देखील सुरू झालेलं आहे आणि नमो शेतकरीचं इथं पेंडिंग आहे. त्यानंतर जालनामध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर PM किसानचा देखील सुरू, त्यानंतर नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. बीडमध्ये अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे. तर ज्या शेतकऱ्यांना मिळालेली नसेल लवकरच तुमच्या जिल्ह्यांबद्दल अपडेट येईल. जे काही PM किसानचा वाटप सुरू झालेला आहे म्हणजे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर नमो शेतकरी पेंडिंगच आहे. त्यानंतर उस्मानाबाद जे काही अतिवृष्टी भरपाई पेंडिंगच आहे, पण नमो शेतकरीचा सुद्धा पेंडिंग आहे आणि PM किसानचा वाटप इथं सुरू झालेला आहे. तर PM किसानचे जे काही लाभार्थी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर लातूर अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा वाटप इथं सुरू आहे. त्यानंतर जे काही नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. तर आता PM किसानचा जो काही हप्ता आहे 21वा हप्ता ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे, जे की आजपासून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात. त्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे. त्यानंतर PM किसानचा वाटप इथं सुरू आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरीचा इथं पेंडिंग आहे. तर इथं पेंडिंग, इथं वाटप सुरू आणि हे आतापर्यंत आपण धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली इत्यादी बघितलेलं आहे. त्यानंतर नांदेडमध्ये अतिवृष्टी भरपाई जे काही पेंडिंग आहे, PM किसान वाटप सुरू म्हणजे खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेलं आहे. नमो शेतकरी पेंडिंग आहे. अमरावतीमध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे. PM किसान इथं वाटपास सुरुवात झालेली आहे, म्हणजे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथं नमो शेतकरी इथं पेंडिंग आहे. अकोल्यामध्ये अतिवृष्टी भरपाई जे काही 35,000 रुपये हे जमा व्हायचे राहिलेले आहे. PM किसानचा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला आहे अकोल्यामध्ये, पण नमोचा इथं पेंडिंगच आहे. त्यानंतर इथं बुलढाण्यामध्ये सुद्धा इथं अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे. PM किसानचा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आधार लिंक ज्या शेतकऱ्यांनी PM किसानची KYC केलेली होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात PM किसानचा हप्ता जमा, नमोचा इथंही पेंडिंग आहे बुलढाण्यामध्ये. वाशिममध्ये सुद्धा पेंडिंगच आहे जी काही अतिवृष्टी भरपाई. त्यानंतर इथं काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की पेंडिंग आहे काही काही जिल्हे, तर अशा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी भरपाई जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास म्हणजे टाईम लागत आहे, म्हणजे वाटपास सुरुवात झालेली आहे पण कमी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली आहे. PM किसानचा सुरू झालेला आहे. त्यानंतर इथं जे काही अतिवृष्टी नमो शेतकरी आहे ते पेंडिंग आहे.
यवतमाळमध्ये सुद्धा पेंडिंग आहे, PM किसानचा वाटपास सुरुवात झालेली आहे, नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा इथं तेच आहे, पेंडिंग आहे, वाटप सुरू. त्यानंतर इथं आपलं नागपूरमध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा खात्यात जमा झालेला आहे, नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. भंडाऱ्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा जमा झालेला आहे आणि नमो शेतकरी पेंडिंग आहे. गोंदियामध्ये सुरू झालेला अतिवृष्टी भरपाई आणि PM किसानचा देखील खात्यात जमा झालेला आहे आणि नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, PM किसानचा सुद्धा हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा जे काही अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात आणि नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. म्हणजे PM किसानचा हप्ता सर्व जिल्ह्यांमध्ये वाटप इथं झालेला आहे. तर आता जे काही कोल्हापूरमध्ये सुद्धा अतिवृष्टी भरपाई 35,000 रुपये हेक्टरीप्रमाणे इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, PM किसानचे सुद्धा 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात आणि नमोचा पेंडिंग आहे. सांगलीमध्ये अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा जमा झालेला आहे आणि नमो शेतकरीचा पेंडिंग आहे. सातारामध्ये अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा जमा झालेला आहे, नमो शेतकरीचा सुद्धा सुरू झालेला आहे. सोलापूरमध्ये अतिवृष्टी भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, PM किसानचा देखील खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, पण नमोचा पेंडिंग आहे. रत्नागिरीमध्ये अतिवृष्टी भरपाई पेंडिंग आहे, PM किसानचा जमा होण्यास सुरुवात. बाकी हे जे जिल्हे आहे त्यामध्ये आता रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर PM किसानचा सर्व जिल्ह्यात जमा झालेला आहे, परंतु अतिवृष्टी भरपाई जमा होण्यास पेंडिंग आहे आणि नमो शेतकरीचं देखील इथं पेंडिंग आहे. त्यानंतर आता हे जे आहे कोणाला मिळते, हे जे भरपाई आहे ते कोणाला इथं मिळणार आहे. खरीप हंगामात मुसळधार पावसामुळे भात असेल, सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी या पिकांचे जे काही जास्ती प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, जास्ती नुकसान झालेले असलेल्या गावांना 25 ते 30 हजार रुपये, सॉरी 25 ते 35 हजार रुपये इथं भरपाई मिळणार आहे. कमी नुकसान झालेल्या गावांना व शेतकऱ्यांना 10 ते 15 हजार रुपये इथं मिळणार आहे. त्यानंतर आता याचे जे काही पैसे थेट बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरने जमा केले जाईल. त्यानंतर यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँक खात्याशी आधार लिंक असणे आवश्यक आहे, सातबारा इत्यादी पंचनामे झालेले असलेले लागणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागांमध्ये जसं पुणे, नाशिक, जळगाव, अहमदनगर, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यादी आपण याआधी बघितलेली आहे. PM किसानचा जो काही 21वा हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्यांची eKYC पूर्ण आहे, बँक पासबुकला आधार लिंक आहे, ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, तर अशांचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर या 34 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. तर आता सर्वसाधारण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमोचे किती मिळणार? तर वर्षाला जे काही 6000 रुपये मिळते, तर जे काही हप्ता आहे नमो शेतकरीचा, ज्यांचं PM किसानचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे, बँक पासबुक जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहे, त्यामध्ये पुणे, सातारा, नाशिक, अहमदनगर. तर आता काही जिल्ह्यांमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता? तर आता या 3 योजनेचे पैसे PM किसान, नमो शेतकरी, ativrushti bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक, कमेंट आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचे 2000 रुपये जमा झालेले आहे.